नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana dot marathi या आपल्या युट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही चांगला प्रतिसादही देता. त्यामुळे आज आम्ही तुमच्याकडूनच आलेल्या एका कमेंटमधील विषयाचा विचार करून डोहाळे जेवणाचा हा lamblachak ukhana बनवला आहे. या उखाण्यामध्ये आपल्या येणाऱ्या पाहुण्याबद्दल प्रेम आणि आतुरता दाखवली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि उखाणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर सुरू करूया डोहाळे जेवणाचा lamblachak ukhana. रायगड जिल्ह्याचे आधीचे नाव रायरी. रायगड जिल्ह्याचे आधीचे नाव रायरी. आहोन सोबत घेते सुखी संसाराची भरारी. आमच्या आनंदाला नाही राहिला ताबा. आमच्या आनंदाला नाही राहिला ताबा. टिंबटिंब महिन्यात समजले मी होणार आई आणि हे होणार बाबा. आतापर्यंत पडू दिली नाही कशाची कमी. आतापर्यंत पडू दिली नाही कशाची कमी. काय माहित कोण असेल शूरवीर की आमची भाग्यलक्ष्मी. किनाऱ्यावर बसून पाहायला आवडते मला समुद्राची लाट. किनाऱ्यावर बसून पाहायला आवडते मला समुद्राची लाट. आम्ही सर्वच पाहतोय आमच्या छोट्या पाहुण्याची मनापासून वाट. नेसली मी हिरवा शालू भरला हिरवा चुडा. नेसली मी हिरवा शालू भरला हिरवा चुडा. राव सांगा आता काय उचलू बर्फी की पेढा. तर मंडळी, हा होता डोहाळे जेवणाचा मोठा उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अजून छान उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत आनंदी राहा, मजेत राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.